इकडं काय आला सोशल मीडियावर तुमचे लय हुशारी दाखविता, इथं रातभर लिहिते त्याच्यावर. मग ते लिहूस तर तिथं मांडणं कचा कचा तो हो म्हणणं काय मांडायचं काय आता मजबूत होईल ना आमच्याकडं. इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. तुम्हाला शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? इकडे सोशल मीडियावर वापरून वाटोळ करू नका आणि अन्नात माती काढू नका.
Manoj Jarange Patil यांचे आंदोलन शांत करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारला यश आलं. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्या, मात्र राज्यातील भाजप आघाडीत मतभेद सुरू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याशी सहमत नसल्याचं म्हटलं आहे. नारायण राणेंनी ट्विट करत म्हटलं की राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाशी मी सहमत नाही. त्यामुळे राज्यात असंतोष निर्माण होईल, कारण ऐतिहासिक परंपरा असलेला मराठा समाज पुसला जाईल आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होईल, असं नारायण राणेंनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं. त्यावर जरांगे पाटलांनी पलटवार केला. सोशल मीडियावर हुशारी दाखवण्यापेक्षा कायदा भक्कम करण्यासाठी हुशारी दाखवा. उगाच मराठ्यांच्या अन्नात माती कालवता, थोडे शहाणे व्हा, असा जोरदार हल्ला जरांगे पाटलांनी नारायण राणेंवर केला.
मोठमोठाले जे अभ्यासक त्यात लोक आहेत यांनी सगळ्यांनी आपल्या जातीचे आपण टर उडीण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला, त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल. आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्रातली विनंती, ते जे बडबड चालली यांची त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा, म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल. इकडं काय आला सोशल मीडियावर तुमचे लय हुशारी दाखविता, तिथं करा की मायबाप बना नाही गोरगरिबाचे. इकडं इकडं हुशारी दाखवून इथं रातभर लिहिते त्याच्यावर, इतकं लांब लिहिलंय ती. हा मग ते लिहूस तर तिथं मांडणं कचा कचा तो हो म्हणणं काय मांडायचं काय आता मजबूत होईल ना आमच्या गोर. आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही? आणला. आता ते मजबूत करण्यासाठी आमचा आम्ही सगळा सोयऱ्या शब्द घातलाय. सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का, त्याला बेस होईल, आणखीन मजबूत होईल तो कायदा. मराठे पुन्हा जिंकतील सारखे सारखे. आम्ही जिंकून आलो, ते नाही गेले आणि काय आलं तो तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून पन्नास आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं आणखीन पोर रस्त्याने चालत येत. रात्री काल मी माजलगावला गेलतो, मला कमीत कमी दोनशे अडीचशे गाड्या भेटल्यात. ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो. हे श्रेय नाही कळत का तुम्हाला? शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. बघा त्यांचा घ्या आदर्श. ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झालेत. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, यांना सांगा, मी पण विनंती करून सांगितलंय की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा, कायदा मजबूत होईल. इकडे सोशल मीडियावर वापरून वाटोळ करू नका आणि अन्नात माती काढू नका.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.